आता आपण एक छोटा Rapid Fire घेणार आहोत आणि तुम्हाला थेट उत्तरं द्यायची आहेत. ॲज पर तुमच्या स्वभावाप्रमाणे तुम्ही ती उत्तरं थेटच द्याल, आम्हाला माहिती आहे. त्यामुळे तो Rapid Fire पण आपण असा इंटरेस्टिंग घेतलाय. माहेरची साडी की नशीबवान?
तसे दोन्ही आहेत, कारण माहेरची साडी तुफान गाजलं, माझं कॅरेक्टर गाजलं, पण नशीबवानमध्ये मला गव्हर्नमेंटचं प्राईज मिळालं, त्यामुळे दोन्ही आहेत.
हम्म. पण एक जास्त कोणता?
चाललं म्हणून माहेरची साडी.
ओ. Bigg Boss Marathi की celebrity master chef?
Celebrity master chef आवडलं मला तिथे.
का?
तिथे डोक्याला डोक्याला त्रास नव्हता.
आणि हा का नाही आवडला? <laughs> सून म्हणून कोण आवडेल, अलका कुबल की अंकिता लोखंडे?
अलका.
का?
वाटलं मला.
देऊळ की फर्स्ट क्लास दाभाडे?
देऊळ.
देऊळ का?
देऊळला झालं पण छान माझं टारा टारा फरा फरा.
<laughs> अजूनही असतंय.
आणि त्याला
मला ते आव- आव- आवडेल की ते टराटर आणि फराफरा जी स्टाईल आहे ही तुम्ही आणलेली होती की तुम्हाला आपल्या अ, आपले दोन्ही डिरेक्टर्स होते त्यांनी सांगितलेलं?
त्याच्यात लिहिलेलं होतं.
हा, पण ती स्टाईल तुम्ही ज्या पद्धतीने बोलायचा.
बोलले मी माझ्या पद्धतीने, पद्धती ते नव्हते सांगत.
हा. हा.
ते तुझ्याकडनं तू इथून येते, तू तिथून जाते, हे रिहर्सल करून घ्यायचे ते.
हम्म.
पण बाकी बोलताना तू मला जरी शिकवलं तरी मी तुझं करत नाही. माझी स्टाईल आहे ती माझी स्टाईल.
ती कुठून आणली होती ते टराटरा आणि फराफरा?
ते माहिती नाही, करता करता बोललीये. आता चालली का पायात घालून, हा लई शायनिंग मारायला, टारा टारा ने फरा फरा.
<laughs> म्हणजे सॉलिड असते आजही तितकंच ते लागलं तरी आपल्या चेहऱ्यावर हसू येतं.
म्हणजे पिक्चर मध्ये मी दिसत नाही, फक्त आवाज येतो पहिला.
हो हो हो, खरंच खरंच. आऊ नेमक्या कशा आहेत, खाष्ट की हळव्या?
हळवी, खाष्ट हळवी.
आणि <laughs> आणि याचा कधी फायदा झालाय, कधी तोटा झालाय? मला वाटतं तोटा जास्त वेळ झाला असेल हळवेपणाचा.
हळवेपणा येतो तेव्हा तोट्याचा प्रश्नच येत नाहीये. एखाद्या माणसाबद्दल बोलताना जेव्हा आठवण येते तेव्हा हळवं होतं माणूस,
हम्म.
त्यामुळे तिथे तोटा येण्याचा प्रश्नच येत नाही. पण डोक्यात जातात तिकडे, मग राग येतो आणि मग भांडण होतं किंवा मी बोलते पटकन.
<laughs>
डोक्यात नाही जायचं, डोक्यात गेलं की मी बोलते.
सेटवरचं जेवण की घरचा डबा?
घरचा डबा.
कुणाची आई व्हायला आवडेल, रमेश भाटकर की सुशांत सिंग राजपूत?
दोघंही नाही ग बिचारे.
हम्म.
सुशांतचीच आई आहे व्हायला आवडेल.
आज जर तुम्हाला त्याच्याशी बोलायचंय एक त्याच्या बरोबर, तर तुम्ही काय बोलाल? एक तर तो आपल्यातनं खूप लवकर गेला, त्याने असं का केलं असं वाटतं, जर त्याने ते किंवा तुम्ही जे म्हणताय की त्याला तस मार हां, तर
गेला का केलं म्हणू नको, मग मला राग येईल. त्याला मारलंय, त्याला मारलंय, त्याला का केलं नाही.
आज तुम्हाला त्याच्याशी बोलायचंय या मुलाखतीच्या माध्यमातून, तुम्ही काय कसं बोल कसं व्यक्त व्हाल त्याच्याकडे?
वाईट वाटतं ग खूप. माणसाच्या राक्षसी प्रवृत्तीचा मला राग येतोय. तुम्हाला माणूस नाही, माझं कसं आहे माहितीये ना, तू मला नाही आवडली ना, मी तुझ्याकडे बघतच नाही. पण तू जर माझ्याकडे बोलायला आली तर मी मूक भाषेमध्ये असं बोलते, मी तुला मारून टाकायचं कधी इथे येणारच नाही. हे खूप वाईट पद्धतीने त्याला मारलंय, गळ्याला बेल्ट वगैरे लावून. डोळा बघितला ना त्याचा कसा झाला होता, नाही का, हलकट माणसं. पण ही माणसं भोगणार, मी असेन नसेन मला माहित नाही, पण ही माणसं भोगणार. आणि देव ज्याचं त्याला देतो. वेळ लागतो कधी कधी मिळायला, पण मिळतं. आणि त्यांना त्या प-, ह्याच्यात जाताना आठवतं मी हे केलेलं म्हणून हे झालं.
आणि आज तुम्ही इतकं छान भरभरून बोललात, तुमचा पूर्ण आलेख अ, म्हणजे मला वाटतं करिअर विषयी आपण बोललो, पर्सनल लाईफ विषयी बोललो, खूप कलाकारांविषयी तुम्ही भरभरून बोललात, तुम्ही केलेल्या कामाविषयी भरभरून बोललात. आणि या निमित्ताने मला वाटतं तुमचा जो चाहता वर्ग आहे त्यांच्यापर्यंत बऱ्याच गोष्टी पोहोचतील. कारण आजच्या पिढीला जर आपण म्हटलं तर हाच एक अ, माध्यम असतं की यातनं त्यांना कळतं की हे आपले आर्टिस्ट आहेत, हे नेमके कसे घडले. काही कलाकार असे, आता जाता जाता मला एक प्रश्न, जे तुमच्या आयुष्यात अ, तुम्हाला असं वाटतंय ते मिस करताय त्यांना, जे आपल्याकडे आता हयात नाहीयेत त्यांना मिस करतायत, त्यापैकी मला काही नावं अशी कळली, अ, ते म्हणजे विनय आपटे आहेत, चंदू पारखी आहेत, ज्यांच्याबरोबर तुम्ही काम केलं आणि आज आपल्यात ते नाहीये, त्यांच्याविषयी काही आठवणी काही?
चंदू गरीब माणूस होता. मला त्याचं वाईट वाटतं की त्यांनी मला खूप त्याच्याबद्दल सांगितलेलं, उषा मी लसणीची पाकळी खाऊन, अ, पोट भरत होतो. देवाने कसं केलं, जेव्हा त्याला स्ट्रगल करायचं होतं तेव्हा दिली थोडी थोडी कामं, आणि जेव्हा त्याचं चांगलं चालायला लागलं तेव्हा गेला.
हम्म.
विनय पण अटॅक यायच्या आधी मला एका पार्टीमध्ये भेटला, तर थंडी होती.
हं.
म्हटलं विनय केवढा तुला घाम आलाय रे, जरा चेक करून घे, एवढ्या थंडीत तुला एवढा घाम कसा?
हं.
ए तू मला घाबरवते का म्हणाल. म्हटलं घाबरवत नाही, मला जरा वेगळं वाटतं म्हणून तुला बोलते.
<chuckles> हं.
त्याच्याबरोबर सिरियल केलेली, त्याच्याबरोबर ॲड केली होती विनय बरोबर, चंदूबरोबर पिक्चर केले होते, चंदूबरोबर सिरियल केली होती, चाळ नावाची वाचाळ
हं. हो. वाचाळ वस्ती. हं, हं, हं.
चांगली माणसं.
मला एकता कपूरचं तुम्ही आता नाव घेतलं. आम्ही असं ऐकलंय की एकता कपूर अ, खूप स्ट्रिक्ट आहे, खूप मुफट आहे, खूप तोंडावर पटकन बोलते आणि लोकांना त्रास देते, असं तिच्याबद्दल बऱ्याच गोष्टी बाहेर आहेत.
हम्म.
तर एक्झॅक्ट एकता कपूर कशी आहे?
आजपर्यंत मी कधी गेले नाही एकताकडे, किंवा तिला मी कधी फोन केला नाही.
हं, हं. हं.
माझा एकही पैसा त्यांच्याकडे राहिला नाही, कारण चोख तुझे पैसे मिळतात.
हं. हं.
मी तर मला वाटते थोडीशी जमी थोडासा आस मला वर्षभर पैसे घेतले नव्हते, पण मी कॅलेंडरवर दिवस लिहून ठेवायचे.
हं.
ते घेऊन गेले होते सगळे डिट्टो त्यांचे आणि माझे बरोबर होते, एक कमी जास्त नाही, माझा कमी जास्त, सगळे तुझे पैसे मिळतात.
हं.
पण त्या बाईचं एक आहे, ती तिचं म्हणणं मी सगळं व्यवस्थित देते, मग तुम्ही व्यवस्थित वेळेवर या आणि काम करा. आम्हाला का नाही शिव्या दिल्या?
हं.
मी कधी वेळ वेळेच्या नंतर गेले नाही, जाताना मला हे पाहिजे मला ते पाहिजे केलं नाही. ह्यांच्या साड्या काय व्हायच्या, साड्या आल्या की खाली सगळ्या सगळ्या पोरींना दिल्या जायच्या आणि भोकवाल्या जुन्या झालेल्या वर यायच्या.
हं.
मी माझ्या घरनं घेऊन जायची, नाहीतरी आपण नेसतो कुठे, तेवढ्या निमित्ताने कोणतरी बघेल. आईच्या दहा साड्या मी नेऊन ठेवल्या होत्या तिकडे, कारण मी काय घरी साड्या नेसत नाही, आपण गाऊन घालतो, मी साड्या नेसत नाही, मी आईच्या साड्या नेऊन ठेवल्या होत्या.
हं.
कधीतरी दागिने, कारण खोटे दागिने घातले की मला खाच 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 अख्खं पुरळ येतं.
बरोबर.
मी खरे दागिने सुद्धा नेले.
हं. हं, हं, हं.
मग ही पोरं सांगायची आई आते समय अच्छी वाली साडी लेके आओ. त्यांच्या त्या झगामगा मला बघा, मला ते होत नाही, ते असे तारा बिरा बाहेर पोटाला लागतं, खाज येते.
हं, हं, हं. बरोबर.
पण ती बाई माझ्याशी कधी वाईट वागली नाही, कारण मी तिला कधी आयुष्यात साड्या नाही सांगितल्या. साडेपाच वर्षात फक्त मी सोडत होती ना सिरियल, तेव्हा तिने मला बोलवलं, तेव्हा मी बोलले होते, मला जर हिने शिव्या दिल्या तर माझ्या ठेवणीतल्या सगळ्या मी बाहेर
हं, हं. हं. <chuckles> <laughs>
पण नाही, ती बाई इतकं गोड बोलत होती ना, म्हणजे मी वेळेवर जाऊन बसले.
हम्म.
मग तिकडे बघितलं तर आमचे राजेश जोशी गप्पा मारतायत, तेच आमचं लिहायचे ना पवित्र रिश्ता, म्हणून मी पण तिकडे जाऊन गप्पा मारायला बसले आणि आम्ही हसत होतो.
हम्म. हम्म.
पाठीमागे ही उभी होती आणि मी हसता हसता बघितलं ही, मी उभी राहिली.
हम्म. हम्म.
मला म्हणाली चलो.
हम्म, हम्म.
आतमध्ये नेलं. पहिल्यांदा बघितलं तिचं ऑफिस, एवढं मोठं टेबल, त्याच्यावर एवढे देव. तर मला देवळात आल्यासारखंच वाटलं, एवढा मोठा दिवा.
हो, ती खूप आध्यात्मिक आहे. <chuckles>
तर मी म्हटलं मैं चप्पल उतार के आती हूँ. हा खरं आई शपथ, देवळासारखं वाटलं, बोलले ना, नाही नाही ऐसे ही आओ.
<laughs> <chuckles> हम्म.
आणि मग मला असं म्हणाली, ऐक, हात जोडले, उषाजी, इतक्या हळू आवाजात, उषाजी आप मेरी सीरियल मत छोड़िए, आप मेरी सीरियल की जान है. म्हटलं नहीं मॅम, जान वो है, वो जान है, मैं नहीं. तर मला म्हणाले आपको मालूम है आपकी फॅन फॉलोइंग कितनी है? म्हटलं कुछ भी होने दो, वही है. <coughs> नाही नाही.
<chuckles>
मग तिला मी मला जे बोलायचं होतं ते सगळं सांगितलं. मला म्हणाली ध्यान मत देना. म्हटलं इतने साल तो ध्यान दिए भी नहीं मैंने काम किया है, लेकिन अभी आपके सामने बैठी हूँ इसलिए बोल रही हूँ. मी कधी तिला फोन करून मला हे मला ते,
हम्म. <chuckles>
पण चांगली आहे. पैशाचा तुम्हाला कधीच हे नाही पडत. <clears throat> तुमचे चोख पैसे जे काही ठरले ते मिळतात. आपल्याकडच्या भिकारडे लोक काय काय देतच नाही बघ.
मराठीमध्ये तुम्हाला अनुभव आलाय असं मी ऐकलेलं की पैसे बुडवल्याचा.
हो, चोर लोक आहेत,
हं. हं, हं, हं.
पाच पाच महिन्यांनी पैसे देतात.